भरपूर सारी साहित्यात एवढीशी कोशिंबीर, पण खमंग काकडी लागताच भारी. पानात असली तर चव तोंडात येताच मस्त, पचनाक पण चांगली. आवडली रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, रेसिपी नक्की एक लाईक ठोका आणि सगळ्यांना शेअर सुद्धा करा. धन्यवाद. लोणचं, पापड, चटणी, त्याच्यानंतर राहिली काय तर हो, मला जागा द्या ना, अशी म्हणते खमंग काकडी. नमस्कार, मी स्नेहा, Parab Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. कसे असास मंडळी, बरे असास ना? बरेच रवा. चला, रेसिपी छोटी आहे पण साहित्य भरपूर आहे, तर आपण सुरुवात करूया साहित्यापासून आणि बघूया खमंग काकडी. ही काकडी घेतली आहे मी, चोचून घेतलेली आहे. त्याच्यानंतर टोमॅटो घेतले दोन छोटे बारीक चिरून, मूठभर कोथिंबीर, शेंगदाण्याचा कूट पाच सहा चमचे पोह्याचे, ओलं खोबरं घेतलंय चार चमचे, लिंबाचा रस एक मोठा पिळून घेतलाय ते अर्धा एक चमचाच लागणार, तूप दोन चमचे. ही जिरापुडा ही मी भाजून घरी बारीक जिरापूड करून ठेवते, तुम्ही विकतची वापरलास तरी चालेल. त्याच्यानंतर चवीपुरता साखर, जिरा आणि मोहरी फोडणी करता, कढीपत्ता फोडणी करता, मिरची सुद्धा हिरवी एक बारीक चिरून घेतली आहे, हिंग फोडणीला आणि हे आपले तीळ. आता हे सर्व साहित्य आहे, काकडी टोमॅटो जे बारीक चिरून घेतले ते सगळं मिक्स करायचं आणि त्याच्यानंतर एक खमंग फोडणी द्यायची. झाली आपली खमंग काकडी तयार. सिंपल आणि सोपी रेसिपी आहे, पण तिची चव भारी लागते. आता प्रथम ही काकडी ही चोचून किंवा बारीक चिरून घ्या, किसून घेऊ नका, पाणी भरपूर सुटता. चोचून घेतले तर एवढा पाणी सुटत नाही आणि सुटला तर मी तुमका दाखवलंय कसा गाळून घ्यायचा. हे बघा शेवटा कसा पाणी राहुलाचा. आता हे दोन बारीक टोमॅटो होते ते मी चिरून घेतले, ते सुद्धा आता याच्यामध्ये घालून घेऊया. तुमका नाही आवडत असत तर नाही घातलास तरी चालत. टोमॅटोचा रस मी घालत नाही, मी टोमॅटोच्या रसाचा सांगितलंय तुमका, तो टाकून देऊ नको. आपण काय करायचं, चेहऱ्याक चोळायचा आणि दहा मिनिटांनी चेहरा धुवून टाकायचो. ही पण तुमका ब्युटीची टिप्स जाता जाता देते. आता ह्या खोबरा ह्या पण घालून घेते. खोबऱ्याच्या लगोलग आपल्या शेंगदाण्याचा कूट घालूचा. बघा बाऊल भरला. आता ही साखर चवीपुरता साखर सुद्धा आपण घालून घेतली आहे. आता आपण लगोलग जिरा पावडर सुद्धा ही घालून घेऊया. आता जिरा आहे ना आपण घरी आणायचा, भाजायचा आणि ती टाकायची. ती काकडी कोशिंबीरमध्ये किंवा अशीच जरी जिरा पावडर आपण पाण्यात मिसळून प्यायली तरी आपल्या शरीरात छान असतात, थंड असतं आणि पचनात पण हलकी असतात. आता आपण तीळ घालून घेऊया. हे पण भाजून घेतलेले असतात. लगोलग आपण लिंबूचं हे हे मोजूनच घालूया, कारण आपली आंबट व्हायची. मोठा लिंबू होता आणि हा पोह्याचे दोन चमचे मी लिंबू रस घालून घेतला. त्याच्या लगोलग कोथिंबीर, बाउल पूर्ण भरला आणि हे चवीपुरता मीठ. माणसाचा अंदाज बरोबर असत ना तर बरोबर होता. आता काय झाला, सगळा मिक्स करून करून त्या बाउलमध्ये मका आता ढवळूक जमा नाही, म्हणून मी काय केलंय, माझ्याकडे मोठं बाउल होतो तो घेतलाय. तुमच्यासोबत असा होता की नाही, पदार्थ वाढत जाता आणि मग त्या भांडा छोटा पडता, तसाच माझ्यासोबत झाला. हे सगळं आता घालून घेतलंय बघा, ह्याच्यामध्ये रवलेला पण चमच्यानं आपण टाकून घेऊया. आता ह्याच्यात कसा बरीच ऐस पैस जागा गावली की नाही. आता ह्या जास्त पण ढवळायचा नाही की त्याच काकडी आहे ना ती पाणी सोडीत, आणि एकदा ही ताटात जर वाढली ना आपण खमंग काकडी ती ती पूर्ण ताटभर पळसात आणि बाकीच्या पदार्थात मिक्स होत, मग खाऊक मजा नाही येऊची. चला आता आपला ह्या व्यवस्थित मिक्स करून झाला सगळा. आता मस्त खमंग तुपाची फोडणी द्यायची, तेलाची नाही हा, तुपाची द्यायची. काकडीसोबत तुपाची फोडणी दिली की पचनाक पण चांगली असता आणि पोटाच्या आरोग्याक पण मस्त असता, म्हणून तुपाची फोडणी देऊन बघा भारी चव लागता. आता आपण गॅस पेटवून घेऊया. त्याच्यानंतर बारीक केलंय मी आणि ठेवूया आपला ह्या फोडणीचा भांडा. आता ही बघा एवढी अशी आच करून घेतली आहे मी, म्हणजे भांड्याच्या इतकी मोठी मी केलेलीच नाहीये, जेवढा खाली भांड्याचा स्पेस आहे तेवढीच केली आहे. आता आपलं भांडं तापलेलं आहे. आता हे दोन चमचे पोह्यांचे तूप आहे ते मी घालून घेते. आता हे खूप तूप तापलेलं आहे. मिरची जेव्हा टाकणार तेव्हा मी गॅस बारीक करणार. आता जिरा आणि मोहरी एकत्र, त्याच्या लगोलग आपला हिंग, ही कढीपत्त्याची पानं. आता मी गॅस बंद करते आणि ही आपली मिरची घालून घेते. आता इथे अशी ही फोडणी वर उचलून ढवळून घ्यायची आणि जायचं आपण आपल्या खमंग काकडी जवळ. आणि ही फोडणी आता ह्याच्यावर सत्तर आवाज येऊ होयो, त्याशिवाय आपण म्हणतो ना फोडणी व्यवस्थित बसली नाही. आता ही पूर्ण ढवळून घेऊया. चला आता जशी ही फोडणी काकडीवर पडली ना थंड काकडीवर, तसो ठसको पण लागलो आणि एक चर आवाज सुद्धा इलो. मस्त खमंग काकडी वाटतं आणि सुगंध असो पसरलो Parab Kitchen मध्ये, काय तुमका सांगू. भरपूर सारी साहित्यात एवढीशी कोशिंबीर, पण खमंग काकडी लागताच भारी. पानात असली तर चव तोंडात येताच मस्त, पचनाक पण चांगली. आवडली रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो रेसिपी नक्की एक लाईक ठोका आणि सगळ्यांना शेअर सुद्धा करा. धन्यवाद.